पडदा वाढला तो वरचा. कडक जय भीम. गणेश दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. लाईक पहिल्यांदा. ओके ओके गणेश दादा. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर. जय भीम ताई, जय भीम गणेश दादा. झाला का चहा नाश्ता, सॉरी, झालं का जेवण तुमचं गणेश दादा? गणेश भावा जय भीम. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर. झालं माझं जेवण. काय तुमचं जेवण झालं का नाही गणेश दादा? नाश्ता करते मी, सकाळचं जेवण बाकी आहे. लाईव्ह संपल्यावर जेवण करते. काय भाजी खाल्ली तुम्ही? केशव दादा welcome, स्वागत आहे तुझं लाईव्हवर. ताई जय शिवराय, जय शिवराय केशव दादा. झालं का तुझं जेवण केशव दादा?